नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमस्कार व सविनय जय भीम. आज या ठिकाणी आपण सर्व जमलेले आहोत एक संगीतमय संध्याकाळ अनुभवण्यासाठी. या रम्य संध्याकाळी जमणार आहे सुरांची मैफिल. मी तनिष्क खिल्लारे आणि आज माझ्यासोबत आहे
मी तेजल खिल्लारे तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या आर के स्टुडिओ विनोद चव्हाण प्रस्तुत गीत गायन स्पर्धेत.
तर तयार आहात ना सर्व या मैफिलीचा भाग होण्यासाठी? आर के स्टुडिओज विनोद चव्हाण प्रस्तुत गीत गायन स्पर्धा. तेजल, पाहत आहेस ना आपले रसिक कसे उत्सुक वाटत आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
अगदी बरोबर, रसिक गर्दी असतात तेव्हाच मैफिलीला रंग येतो आणि आज आपले प्रेक्षक काही तसेच आहेत. आजची संध्याकाळ ही प्रत्येकाच्या कायम स्मरणात राहील.
हो खरंच. आणि आज आपण सर्वच सुरांचा एक मोठा प्रवास करणार आहोत. सर्वांच्या आवडत्या लता दीदींपासून ते मधुर गळ्याच्या अलका याज्ञिक पर्यंत, किशोरदा म्हणजेच किशोर कुमार पासून ते अजय अतुल पर्यंत अशा सर्व जुन्या आणि नवीन गाण्यांची आपल्या कानांना मेजवानी देऊन जाणार आहेत आजचे आपले स्पर्धक.
हो ना, फार मज्जा येईल अशी अनोखी मेजवानी चाखायला. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता आजच्या या स्पर्धेची सुरुवात करू.
संगीत प्रेमीकरिता विनोद चव्हाण प्रस्तुत आर के कराओके सिंगिंग शोचे आयोजन धम्मदीप बुद्ध विहार संविधान भवन येथे करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस कार्यक्रमाचे आयोजक विनोद चव्हाण व कविता कीर्तने यांनी पुष्पहार अर्पण करून प्रथम नमो गौतमा चला हो प्रथम नमो गौतमा या गीताने कार्यक्रमाला सुरुवात झाली. अशा या मंगलमय गाण्याने वातावरणही उत्साही झाले. या कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. तरुणांपासून अगदी वयाच्या पंचाहत्तर वर्षाच्या व्यक्तींनीही यात सहभागी होऊन आपली गीत गाण्याची हौस पूर्ण केली. रम्यमय अशा संध्याकाळी सदाबहार मराठी आणि हिंदी गीतांनी वातावरण मंत्रमुग्ध केले होते. कोणताही कलाकार असो त्याला वयाचे बंधन नसते हे या शोमध्ये बघायला मिळाले. लोकांमध्ये प्रचंड उत्साह या कार्यक्रमात बघायला मिळाला. टाळ्यांच्या कडकडाटांनी संविधान भवन अगदी दणाणून गेले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शहरातील प्रतिष्ठित मान्यवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सदामामा पाटील, नगरसेवक सचिन पाटील, दैनिक अंबरनाथ टाइम्सचे संपादक कमलाकर सूर्यवंशी अण्णा तसेच संवाद फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ सुवर्णा सुभाष साळुंखे, शिवसेना नगरसेवक सुभाष साळुंखे यांनी उपस्थित राहून आर के म्युझिकल शोचे संचालिका कविता कीर्तने आणि विनोद चव्हाण यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सिंगिंग शो मध्ये भाग घेतलेल्या सर्व गायिकांना प्रमाणपत्र तसेच मेडल देऊन सन्मानित करण्यात आले आणि अशा प्रकारे कार्यक्रमाची सांगता झाली. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.